तुम्ही बघू शकता आपला पनीर लबाबदार किती सुंदर झालेला आहे. चला तर सुरुवात करूया आपण पनीर लबाबदार बनवण्यासाठी. त्यासाठी आपण पहिले एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे 3 ते 4 टोमॅटो चिरून घेतले आणि 2 मिरची त्यामध्ये घेतले आणि हे 10-12 काजू घेतले. आपण याची फाईन पेस्ट बनवणार आहोत. आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. ती जी पेस्ट बनवली ती आपण उकडून किंवा भाजून घेतली नाही, म्हणून आपण आता थोडी शिजवून घेणार आहोत तिला व्यवस्थित. आपण ही ग्रेव्ही जी बनवायला ठेवली ती खूप उडते, म्हणून याच्यावर आपण शिजेपर्यंत झाकण ठेवून घेऊया. पेस्ट आपली आता 2 मिनिटात शिजेल व्यवस्थित. अजून आपण 5 मिनिटं तिला शिजून देऊया व्यवस्थित. आता आपली पेस्ट व्यवस्थित शिजून झाली आहे, ती आपण आता उतरवून ठेवणार आहोत. आता आपण ती पनीर, टोमॅटो, काजू आणि मिरचीची जी ग्रेव्ही बनवली होती ती आपण थंड करत ठेवली. आता आपण दुसरी कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये बटर टाकलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे 2 कांदे चिरून घेतले. कांदा आणि टोमॅटोचं पोर्शन व्यवस्थित घ्यायचं आहे. आपण जर 2 कांदे घेतले असतील चिरून तर आपल्याला 4 टोमॅटो लागणार आहे. म्हणजे आपण 3 टोमॅटोची ग्रेव्ही बनवली आहे आणि 1 टोमॅटो आता आपण याच्यामध्ये घेणार आहोत. 2 मिरची चिरून टाकलेली आहे त्या फोडणीमध्ये आणि हे आलं आणि लसूण हे आपण एकदम बारीक चिरून घेतलेले नाहीये, ओबडधोबडच वाटून घेतले. आपला कांदा व्यवस्थित आपण ब्राऊन परतवून घेतला. तर आपण आता ह्याच्यामध्ये जो 1 टोमॅटो चिरून घेतला होता तो टाकून घेऊया. तर ही ग्रेव्ही आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायची आहे. आपण थोडं बटर सुद्धा टाकून घेतोय. आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. 1 चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घेतली आहे आणि चिमूटभर हिंग घेतला आहे.
आपण टोमॅटो, काजू आणि मिरचीची जी पेस्ट शिजून घेतली होती ती आता आपल्याला व्यवस्थित गाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे. ही आपण व्यवस्थित आता याच्यामध्ये तेल सुटेपर्यंत शिजून घेणार आहोत. आपण त्यामध्ये मीठ टाकून घेतलं चवीप्रमाणे आणि थोडी कोथिंबीर टाकून ही ग्रेव्ही साईडला ठेवूया आणि कढई ठेवूया गॅसवर. आता आपण कढई गरम झाले, त्याच्यामध्ये एक चमचा बटर टाकून घेतलं आहे आणि अद्रक लसूणची जाडसर पेस्ट केली ती टाकून घेतली आहे. त्यामध्ये पनीर टाकलं आता थोडीशी काश्मीरी मिरची, आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी यासाठी आपण टाकायचं की ते पाणी उकळ आल्यानंतर पनीरच्या आतमध्ये पर्यंत ते जाऊन हीट तयार करेल आणि वरून असं सॉफ्ट होईल, त्यासाठी आपण पाणी टाकून घेतलं. हे आपला उकळून झालं आहे. पुन्हा आपण त्याच्यावर आपली ग्रेव्ही बनवली होती ते टाकून घेऊया. आता आपण पनीर त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण एक चमचा मी वरून गरम मसाला टाकून घेते, कसुरी मेथीसुद्धा मी टाकून घेते. ही ग्रेव्ही आपल्याला 5 मिनटं व्यवस्थित शिजून द्यायची.
आता आपली ग्रेव्ही व्यवस्थित शिजून झाली आहे. खाण्यासाठी तयार आहे आपलं पनीर लबाबदार. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला पनीर लबाबदार किती सुंदर झालेलं आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.